शिरोळच्या सेवानिवृत्त शिक्षिका इंदुमती दाभाडे यांचे निधन. आजीच्या पार्थिवाला खांदा देऊन नातीने दिली भडाग्नी. दाभाडे कुटुंबियांच्या क्रांतिकारक निर्णयाचे सर्वत्र कौतुक. शिरोळ येथील यादवनगर भागातील सेवानिवृत्त शिक्षिका श्रीमती इंदुमती धोंडीराम दाभाडे, वयवर्ष 80, यांचे अल्पशा आजारानं निधन झाले. त्यांच्या तीन नाती व सून यांनी पार्थिव देहाला खांदा देऊन येथील श्री संत रोहिदास चर्मकार स्मशानभूमीत पार्थिव देहाला भडाग्नी दिली. पुरोगामी चळवळीतून नव्या विचारांचा पायंडा रचणारी ही घटना शिरोळसह परिसरात प्रथमच घडली आहे. येथील पुरोगामी कार्यकर्ते राजेंद्र दाभाडे यांच्या मातोश्री इंदुमती दाभाडे यांचं गुरुवारी निधन झालं. यावेळी दाभाडे कुटुंबियांनी त्यांचं नेत्रदान व त्वचादान करण्याचा निर्णय घेतला. पुरोगामी शिरोळ तालुक्यात ही पहिलीच घटना घडली असून दाभाडे कुटुंबियांच्या क्रांतिकारक निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. शनिवार दिनांक 27 रोजी सकाळी 8 वाजता रक्षा विसर्जन शिरोळ इथे होणार आहे.